नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. शिलाचे पालन केल्याने माणसाला शांती, सुख व निर्वाण प्राप्त होते. भंते यश खामगाव. आज दिनांक 20 जून 2025 रोजी शिलाचे पालन केल्याने माणसाला शांती, सुख व निर्वाण प्राप्त होते, असे स्पष्ट प्रतिपादन श्रीलंका येथील भंते यश थेरो यांनी केले. ते प्रवज्जा बुद्ध विहार समितीच्या वतीने आयोजित धम्म प्रवचनात सांगितले. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण जगात एक शीलसंपन्न व्यक्ती म्हणून ख्याती आहे. अशा महान व्यक्तीने आपणास बुद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यामुळे आपण त्यांचा तो आदर्श पुढे ठेवून त्यानुसार आचरण केले पाहिजे, असेही ते पुढे म्हणाले. कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला माल्यार्पणाने झाली. त्यानंतर पूज्य बनते यांनी उपस्थितांना त्रिशरणासह पंचशील दिले. स्थानिक माता रमाई सभागृहात दिनांक 17 जूनला झालेल्या कार्यक्रमाला पूज्य भंते राज ज्योती व त्यांचा संघ यावेळी धम्मपीठावर उपस्थित होता. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता समता क्रीडा मंडळ, प्रवज्जा बुद्ध विहार समिती, राजमाता महिला मंडळ, धम्मचक्र नवयुवक मंडळ, शाक्य क्रीडा मंडळ, उत्कर्ष नवयुवक मंडळ यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
हत्या नहीं करता। क्या तुझे?
है। ये प्रवज्ञा बुद्ध विहार में आकर हमें बहुत अच्छा लगा ये रमाई नगर में, और हम श्रीलंका से आए हैं और बहुत ही सुंदर लगा आप लोग से मिलकर, इधर लोग देखकर। और हम बुल्ढाना में एक सुंदर बुद्ध विहार बनाने जा रहे हैं, तो इसके लिए भी आपको स्वागत है, आइए। और सच में इधर खामगांव के जो आसपास के लोग देखकर हमको इतना प्रसन्न लगा, कह नहीं सकते हैं। हमारा बाबा साहेब अम्बेडकर जी कोटि कोटि शुक्रिया और आप सभी लोग को बहुत बहुत पुण्य। आप लोग सुखी हो, मंगल हो, कल्याण हो करके आशीर्वाद है। नमो।